हे लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा, हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू चला. उठवा गड्या, वेळ आली पुन्हा, सळसळू दे नवी चेतना. गावा शहरात घुमली गर्जना, राष्ट्रवादी पुन्हा. साथ हक्काची माझ्या बळीराजाला, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. मान सन्मान आया बहिणीला, राष्ट्रवादी पुन्हा. हे गावा शहरात घुमली गर्जना, शरद पवार पुन्हा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही दिघा येथे महिलांसाठी हळदी कुंकू आणि खेळ पैठणीच्या भव्य दिव्य समारंभाचे आयोजन नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा जिल्हा अध्यक्ष किशोर आंग्रे व जिल्हा प्रदेश सचिव गौरी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली दिघा हिंद माता विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून आमदार जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या पत्नी ऋता आव्हाड विशेष उपस्थित होते. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या भावना घाणेकर, नवी मुंबई महिला जिल्हा अध्यक्षा सलुजा सुतार, शिवसेना युवा नेते शुभम चौगुले व इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गौतमी पाटीलचे कौतुक करत तिला भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
बाकी काही असो, पण गौतमीने चांगल्या चांगल्यांना झोपून स्वतःचं जे नाव केलं त्याबद्दल मला ती खूप आवडते. तिच्या नाचाबद्दल वगैरे मला काही बोलायचं नाही आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रस्थापित वर्गाचा जो या नाच गाण्यावरती पकडा होता त्याला या पोरीने पहिल्यांदा धक्का दिला. जेव्हा गौतमीबद्दल चर्चा केली गेली, आमच्या विधानसभेत सुद्धा चर्चा झाली, अनेक जणांनी काही काही तिच्याविषयी बोललं, तेव्हा मला आठवतं मी पहिला माणूस होतो जिने उघडपणाने सांगितलं, एका गरीब घरातली पोरगी जर स्वतःच्या अदाकारीवरती जर स्टेजवरती पकड मिळवत असेल तर तिच्या मागे उभं राहण्याचं काम आपण केलं पाहिजे, आणि तिच्या मागे पहिल्यांदा मी उभा राहिलो. आता ती मोठ्या मोठ्यांच्या मागे उभे राहते, पण तेव्हा ती विसरली की तिच्या मागे कोणी उभं राहिलं नव्हतं आणि तिला काय गरज आहे कोणाच्या मागे उभं राहायची. मोठी पुढे येऊन स्टेटमेंट देते. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण तुझी ही अधिकारी अशी चालू ठेव. महाराष्ट्रात लोकांना तू आवडतेस आणि मला वाटतं की तुझ्यासारख्या तरुण तारका ज्यांच्या मागे कुटुंब व्यवस्था नाही, ज्यांच्या मागे जात नाही, अशा पोरींनीच स्टेजवर येऊन त्याचा कब्जा केला पाहिजे, तरच महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय मिळेल. तेव्हा तुझं मनापासून अभिनंदन आणि अन्नूचंही मनापासून अभिनंदन. चालायची चालते यार, मी हिला आणण्यासाठी सहा महिने प्रयत्न करतोय. मला माझ्या कार्यक्रमाला आली ना, अन्नूच्या कार्यक्रमाला आली. बघा अन्नूची चालते किती, म्हणजे हिला बघण्यासाठी अन्नूकडे मला यावं लागलं. काय यार आपल्या. बरं अन्नू, अभिनंदन, चांगला कार्यक्रम घेतलास त्याबद्दल मनापासून अभिनंदन.
यावेळी सर्वात खास आकर्षक ठरली ती लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील. तिच्या अप्रतिम अभिनयाने उपस्थित मान्यवरांनाच नव्हे तर हजारो महिलांनाही थक्क करून सोडले. यावेळी हजारो महिलांनी विविध खेळण्याचा आनंद घेत हळदी कुंकवाचा वाण स्वीकारला. या कार्यक्रमात प्रथम विजेत्या भाग्यवान महिलाला स्पर्धकाला सोन्याची नथ व पैठणी तर इतर विजेत्या महिलांना आकर्षक अनेक बक्षिसे आणि आकर्षक पैठणी भेट देण्यात आली. यावेळी अनु आंग्रे आणि गौरी आंग्रे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ऋता आव्हाड यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना आंग्रे दाम्पत्यांच्या कार्याचे कौतुक केले. याविषयी गौरी आंग्रे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले.
प्रमाणे यावर्षी आपण हळदी कुंकू का- कार्यक्रम घेतला होता. या ठिकाणी अ, राष्ट्रवादीचे सग- सगळे मान्यवर जितेंद्र आव्हाड साहेब आणि ऋता वहिनी पण इथे उपस्थित होते. आपण तेरा कॉन्सलेशन प्राइजेस, एक सेमी पैठणी सेकंड प्राईज आणि पैठणी आणि एक सोन्याची नथ त्याची फर्स्ट प्राईज आपण अ, जे जिंकलेत त्यांना दिले. आणि या ठिकाणी दिघामध्ये पै सर्वप्रथम एक अ, गौतमी पाटील आली होती, तर तिचं पण खूप खूप आभार आणि माझ्या दिघ्यातल्या सगळ्या महिलांनी जे भरभरून प्रेम दिलेलं आहे त्यांचा पण आभार.